जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात, त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझे संबंध परस्पर आदर, विश्वास आणि संवाद यांवर आधारित आहेत. माझे संबंध परस्पर आदर, विश्वास आणि संवाद यांवर आधारित आहेत. आदर, विश्वास आणि संवाद या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. दैनंदिन जीवनातील आपले काम करताना आपल्या कुटुंबातील व्यक्ती, आपले नातेवाईक, जिथे आपण काम करतो, ज्यांच्याबरोबर, ज्यांच्या सहकार्याने आपण काम करतो, ज्यांच्या मदतीने आपण काम करतो, अशा व्यक्ती समाजामध्ये वावरत असताना असं म्हणतात की आपण जे जे काही समाजाला देतो ते ते परत आपल्याला रिफ्लेक्ट होतं. किंबहुना आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळतं. आदर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिली गोष्ट, स्वतः स्वतःचा आदर करायला शिका. आपण पहिल्यांदा आपलाच आदर केला पाहिजे, स्वतःचा आदर केला पाहिजे, स्वतःवर प्रेम केलं पाहिजे, तरच समोरची व्यक्ती आपला आदर करते. जसं आपण समोरच्यांकडून अपेक्षा करतो तसंच आपल्या वागणुकीतूनही, तुमच्या वागणुकीतूनही ते झालं पाहिजे. तुमच्या वरिष्ठ व्यक्ती असो किंवा तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या, तुमच्याबरोबर काम करणाऱ्या व्यक्ती असो, लहान असो मोठ्या असो वयाने, पण त्यांना आदर देणं, त्यांच्याशी आदराने बोलणं, त्यांना आदराने वागवणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे एक प्रकारचा आदरयुक्त प्रेम निर्माण होतं, ते काम खूप सुंदर आणि छान होतं. आदर दिला पाहिजे, आदर घेतला पाहिजे मानाने, स्वतःहून न मागता. तसंच विश्वास, विश्वास काही ठिकाणी आपल्याला ठेवावाच लागतो, तिथे दुसरा पर्यायच नसतो. विश्वास हवा, संवाद हवा. आपल्याला काय पाहिजे, कसं पाहिजे किंवा काय करायचं आहे, हा खूप सरळ साधा आणि मनामध्ये कुठलाही किंतु परंतु न ठेवता सरळ साधा संवाद समोरच्याशी साधता आलं पाहिजे. एखादं काम कोणत्या प्रकारे करायचं किंवा त्या कामातून काय हवं आहे, त्या कामातून काय निघायला हवं, आपल्याला काय हवं आहे, जसं व्यक्तींबरोबर तसंच निसर्गाबरोबर, ब्रह्मांडाबरोबरही हा संवाद साधायला हवा. माझे बऱ्याच सुरुवातीचं आधीचं वाक्य आहे, जसं मी सांगितलं होतं की आपण रोज निसर्गाबरोबर संवाद साधला पाहिजे, ब्रह्मांडाबरोबर संवाद साधला पाहिजे की तुम्हाला काय हवं आहे, काय नको आहे, अगदी स्पष्टपणे, अगदी मनमोकळेपणाने त्या भावना, त्या लहरी या ब्रह्मांडामध्ये पोहोचल्या गेल्या पाहिजेत. त्यांनाही धन्यवाद दिले गेले पाहिजेत. जे निसर्ग आपल्याला देते, जे ब्रह्मांड आपल्याला देते त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजेत. त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधला पाहिजे. खूप महत्त्वाच्या असतात ह्या गोष्टी. आदर, विश्वास आणि संवाद यांवरच माझे संबंध आधारित आधारित आहेत. या तीन गोष्टी आपण कशा ठेवतो किंवा तुम्ही कशा ठेवता त्यावर अवलंबून आहे की तुम्हाला त्या बदल्यात या तीनही गोष्टी कशा मिळत आहेत. खूप छान सरळ साधी वाक्य असतात, खूप सोपी वाक्य असतात, पण खूप जास्त महत्त्वाची आणि ही अर्थपूर्ण वाक्य आहेत. खूप मोठा अर्थ असतो या वाक्यांमध्ये. वाक्य पुन्हा एकदा, माझे संबंध परस्पर आदर, विश्वास आणि संवाद यांवर आधारित आहेत. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून, माझ्या प्रत्येक विचारातून सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. ही सकारात्मक ऊर्जा तुम्ही आत्मसात करत असाल, ग्रहण करत असाल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.